श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून मंगल अक्षता कलश आज मिरज शहरात आणण्यात आला. या मंगल अक्षता कलशाची मिरज शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिवतीर्थ येथून शोभायात्रेला सुरुवात होऊन श्री राम मंदिर, गोठण गल्ली येथे याचा समारोप झाला. धनगरी ढोल, झांज पथक, वारकरी टाळ, मृदुंग वाद्याच्या गजरात ही शोभायात्रा काढण्यात आली होती. पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, सुमनताई खाडे, सुशांतदादा खाडे यांनी मंगल अक्षता कलश पूजन करून शोभायात्रेत सामील झाले होते. समितदादा कदम, मोहन वनखंडे, शिवसेना उद्धव ठाकरे गट, हिंदू एकता आंदोलन, आनंदा बापू, युवाशक्ती जमादार, युवाशक्ती यांनी शोभायात्रेच्या मार्गावर मंगल अक्षता कलश पालखीवर फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करून ठिकठिकाणी जंगी स्वागत केले. राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची वेशभूषा परिधान केलेल्या ज्ञानप्रबोधिनी विद्यालय मिरजच्या विद्यार्थ्यांनी या शोभायात्रेत सर्वांचे लक्ष वेधले. गोठण गल्ली राम मंदिर येथे अक्षता कलशाचे पूजन करून मिरज विधानसभा क्षेत्रात वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ सुरेश बापू आवटी, अनिताताई वनखंडे, गणेश माळी, पांडुरंग कोरे, करण जामदार, महादेवांना कुरणे, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचे आयोजन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, विधानसभा क्षेत्र यांच्या वतीने करण्यात आले.
जोरात जोरात भाऊ हा.
आज पुऱ्या भारतवर्ष राम अक्षता कलशचं वाटप होतं. अयोध्यातून हा अक्षता आल्या. त्या अक्षता प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये त्याचं जल्लोषमय स्वागत झालं. आज मिरजमध्ये पण मोठा उत्साह, सगळ्या धार्मिक एजन्सींनी भाग घेऊन हे साजरा केला. त्या अक्षता मिरजेमधल्या 19 विभागामध्ये वाटले गेला आहे. त्यांचे प्रमुख येतील आणि त्या अक्षता घेऊन आपल्या भागात जातील, प्रत्येक घरात अक्षता पोहोचतील आणि 22 तारखेला मोदी साहेब ज्यावेळी 12 वाजून काही मिनिटांनी तिथं रामललांचा पूजा करतील आणि राम मंदिर खुलं करतील, त्यावेळेला ह्या अक्षता आपण त्या पूजा करायच्या आहेत आणि पूजा करून संध्याकाळी दिवाळीचं सारखं आपण दिवाळीला आपण कसं दीप करतो तसं सगळ्यांनी दीप करून हा उत्सव साजरा करायचा आहे. जय श्रीराम.